I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
खऱ्या अर्थानं असा कार्यक्रम घ्यावं घ्यावा हे देखील या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. कारण ज्या घराने ज्या घराण्याने आणि ज्या अण्णांनी, देशमुख अण्णांनी गावाचं भलं व्हावं, गाव सुजलम सुफलम व्हावं, माझ्या गावातील युवकांना रोजगार मिळावा, माझ्या गावातील युवक स्वतःच्या पायावरती उभा राहावा यासाठी प्रयत्न करत असताना संतोष अण्णाची निर्घृण अशी हत्या केली गेली. प्राण्यांना देखील लाजवेल अशी ही हत्या. या हत्येविषयी जास्त काही बोलणार नाही, कारण पहिलंच आमचं धनंजय देशमुख यांचं कुटुंब दुःखामध्ये आहे आणि वारंवार तेच शब्द त्यांच्या हृदयावरती मारा करतील असे शब्द आम्ही काढणार नाही. परंतु एकच सांगतो की आपल्या सोबत आम्ही सदैव आहोत. जोपर्यंत ही लोक, ही अन्याय करणारी लोक फासावर आम्ही पाहत नाही, फासावर लटकवत नाही, आमच्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब आहे, अशा पद्धतीचा शब्द देशमुख कुटुंबाला आम्ही इंदापूरवती यांच्या वतीने देत आहोत. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. वीर श्री मालोजीराजेंच्या भूमीमधला हा आवाज आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. अरे अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. आरोपींना फाशी, आरोपींना फाशी. धनंजय देशमुख आगे बढ़ो, धनंजय देशमुख आगे बढ़ो, धनंजय देशमुख आगे बढ़ो, वैभवी तुम आगे बढ़ो. धन्यवाद. मित्रांनो, या ठिकाणी या ठिकाणी काल जी महिला दिन झाला आणि त्या महिला दिनाला खऱ्या अर्थाने एक टेटस फिरत होतं आणि ते टेटस माझ्या बहिणीचं, माझ्या वैभवीचं फिरत होतं की खऱ्या अर्थानं जिजाऊ असावी, जिजाऊचे संस्कार असावे, लढण्याचं बळ असावं आणि बापाचा बदला घेण्यासाठी बापाची केलेली दुर्दैवी जी आहे हत्या आहे त्या हत्येचा बदला घेण्यासाठी एक महिला, एक भगिनी कशा रूपाने असावी, ती रूप म्हणजे खऱ्या अर्थानं आमच्या वैभवीचं आहे. आणि त्या वैभवीला विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
आत्ताची जी वेळ आलेली आहे ती नक्कीच अण्णांची पोकळी काय भरून निघणार नाही, पण धनुभाऊंना इंदापूर तालुक्याच्या वतीने आम्ही आज एक शब्द देतो की कधीही तुम्ही इंदापूर तालुक्यात आम्हाला आवाज द्या, असेच आम्ही रा-, सर्व बांधव रस्त्यावर उतरण्याची तयारी, अण्णांना न्याय मिळेपर्यंत आम्ही मागं हटणार नाही एवढा सर्वांच्या वतीने आज शब्द देतो. आणि सगळ्यांनी आता दोन मिनिटं उभा राहून अण्णांना श्रद्धांजली अर्पित करू. सर्वजण उभं राहा. दोन मिनिटं सगळ्यांनी शांततेत श्रद्धांजली व्हावं. ओम शांती.
Maharashtra Police News चोवीस साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.